सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, नेहमीसारखा आजचा दिवस आहे माझा. सकाळचे सहा वाजले आहेत आणि सकाळी सहा वाजता उठल्यानंतर मी थोडा वेळ बसून आपलं आजच्या दिवसाचं काय नियोजन करायचं आहे आणि आजच्या दिवसामध्ये काय काय कामं करायची आहे त्याचं मी नियोजन करत असते. आणि काल संध्याकाळी भेटलेल्या अचानक प्रोजेक्टमुळे माझा सगळा गोंधळ झालेला आहे. मुलांच्या शाळा चालू झाल्यापासून आता शाळेमधून भेटणारा होमवर्क किंवा प्रोजेक्ट त्यासाठी खूप ॲडजस्टमेंट करावी लागते. आपल्याला तर अचानक भेटलेल्या प्रोजेक्टमुळे ते त्याचं ड्राफ्टिंग करताना खूप वेळ लागतो. चला तर मंडळी, कामाला सुरुवात करत आहे. सकाळचे सहा वाजले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आज काय प्रोजेक्ट भेटला आहे, पुढचा ब्लॉगमध्ये आहे ते तुम्ही पहा. तर मंडळी, ज्या वर्किंग लेडीज असतात त्यांना असा अचानक भेटलेल्या प्रोजेक्टमध्ये मुलं तर ते प्रोजेक्ट करतच नाही, ते प्रोजेक्ट म पालकांनाच करावं लागतं. तर इंग्लिश मीडियममधून जे हे असे प्रोजेक्ट देतात त्यामुळे खूप गोंधळ उडतो, आपल्याला टाईम नसतो. इथे पाणी तापत ठेवलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ड्राफ्टिंगचं काम चालू आहे, प्रोजेक्टची तयारी चालू आहे आणि इथे चार संतांची माहिती लिहायला सांगितली आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा असे चा चार संतांची नावं चित्र लावायची आहेत आणि त्या चित्राबरोबर त्यांची माहिती सांगायची आहे. तर पहा तर मंडळी, इथे माझं ड्राफ्टिंगचं काम चालू आहे आणि मला अर्ध्या तासात सगळं आवरून निघायचं आहे. अजून माझा टिफिन बनवायचा आहे. तर अशा प्रकारे सगळं काही गोंधळ चाललेला असतो आणि ॲडजस्टमेंट करावी लागते, खूप सारी धावपळ होते आणि त्यामध्ये आपल्याला वेळ सगळ्यात महत्त्वाची, वेळ नसतो आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी करायला. पण मुलं आहेत म्हटल्यावर त्यांचा अभ्यास घेणं पण खूप गरजेचं आहे. तर असा हा प्रोजेक्ट मी करत आहे. इथे ड्राफ्टिंग झाली आहे आणि ते प्रोजेक्टमध्ये डिझाईन वगैरे काढायची असते आणि ज्या पण वर्किंग लेडीज असतील त्यांना माहीतच असेल, त्यांचं पण असंच हाल होत असणार. तर कोण कोण ह्या गोष्टीमध्ये सहमत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आता काल संध्याकाळी भेटलेला प्रोजेक्ट म आहे, त्यामुळे मी आज संध्याकाळी येताना संतांचे फोटो काढून आणणार आणि ते आपण ह्या प्रोजेक्टमध्ये चिटकवायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सकाळचे पावणे नऊ वाजत आले तरी माझं प्रोजेक्ट चाललेलंच आहे. ड्राफ्टिंग झालं आहे, माहिती लिहून झालं आहे. पाहू शकता पावणे नऊ वाजले आहेत आणि आता मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. चला तर मंडळी, हा प्रोजेक्ट मी इथेच थांबवत आहे आणि मी माझी ऑफिसची तयारी करत करत आहे.
और वैसे भी अभी मुझे बहुत सारा काम करना है, समझे?
काम करायचं, प्रोजेक्ट करायचं की बाकीच्या तयाऱ्या करायचा हा विचार मला पडलेला आहे. खूप हॅट्रिक होते असं सगळे ॲडजस्ट करताना. चला बाकीचा ब्लॉग मी नंतर टाकीन. डब्बा भरून झाला आहे. चला बाय. आजचा दिवस असा होता धावपळीचा. कोणी कोणी पटलं तर लाईक करा.